नमस्कार मित्रांनो, 60च्या पुढे गेल्यावर आपल्या शरीरात असे काही बदल सुरू होतात की जी आपण दुर्लक्षित करतो. पण रात्री वारंवार लघवीसाठी उठावं लागणं हा त्रास मात्र झोप, मन, ऊर्जा सगळ्यावर परिणाम करतो. अनेकांना वाटतं की हा वयाचा भाग आहे आणि यावर काही उपाय नाही, पण हे खरं नाही. आपल्या दैनंदिन आहारात एक छोटासा बदल केल्याने हा त्रास मोठ्या प्रमाणात कमी होऊ शकतो. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे अशी एक साधी, घरगुती पण अत्यंत प्रभावी भाजी, जी 60 नंतरच्या लोकांसाठी वरदानासारखी आहे. शरीर शांत ठेवणारी, मूत्राशयाला बळ देणारी आणि रात्रीची झोप अखंडित करणारी ही भाजी तुमचं जीवन बदलू शकते. मित्रांनो, हा उपाय नैसर्गिक आहे, सोपा आहे आणि सर्वात मोठं म्हणजे पूर्णपणे सुरक्षित आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण यात दिलेला उपाय अनेकांनी करून पाहिला आहे आणि त्यांना विलक्षण बदल जाणवले आहे. चला तर मग आजचा महत्त्वाचा विषय सुरू करूया. 60च्या पुढे गेल्यावर आपल्या शरीराच्या अनेक कार्यक्षमतेमध्ये नैसर्गिकरित्या बदल होऊ लागतात. चालणे, हालचाल, चयापचय, पचनक्रिया, झोपेची गुणवत्ता, ताणतणाव यासह अनेक गोष्टी थोड्या बदलतात आणि त्यामुळे काही त्रास हळूहळू वाढू लागतात. या सर्वांमध्ये रात्री वारंवार लघवीसाठी उठावे लागणे ही समस्या खूप लोकांना जाणवते. अनेकांना वाटते की हा वयाचा भाग आहे आणि यावर काही करता येत नाही, परंतु तसे नाही. आपल्या दैनंदिन आहारात काही छोटे पण प्रभावी बदल केल्यास ही समस्या मोठ्या प्रमाणात नियंत्रित करता येते. रात्री उठावं लागतं तेव्हा झोपेचा क्रम बिघडतो, मेंदू विश्रांती घेत नाही, दिवसा अंगात अशक्तपणा येतो, चिडचिड वाढते आणि मनात बेचैनी राहते. सतत झोपमोड होत असल्याने उच्च रक्तदाब वाढू शकतो, अनिद्रा वाढू शकते आणि काही वेळा हृदयाच्या कार्यक्षमतेवरही त्याचा परिणाम दिसून येतो. म्हणूनच हा त्रास साधा समजू नये. मूत्राशयाची पकड वयानुसार कमी होत जाते, स्नायूंना ताण येतो, मूत्रमार्गात थोडी सूज किंवा चर्वण झालेले पदार्थ योग्य प्रकारे पचले नाहीत तर त्याचा थेट परिणाम रात्री पडतो. काही वेळा जास्त पाणी पिणे, जड अन्न खाणे, मिठाची अनावश्यक मात्रा, शरीरात तयार होणारी उष्णता, मधुमेह, रक्तदाब, औषधांचे दुष्परिणाम किंवा शरीरातील द्रवपातळी यामुळे लघवीची वारंवारता वाढते. पण हे सगळे जाणून घेतल्यानंतरही लोकांना नेमका उपाय माहिती नसतो. अनेकांनी औषधं घेतली, काहींनी चहा कमी केला, काहींनी रात्रभर पाणी पिणं बंद केलं, पण तरीही बदल जाणवत नाही. कारण मूळ समस्या शरीराच्या आत आहे. मूत्राशयाची कमजोरी, मूत्रमार्गातील सूज आणि पेशींचे अशक्त होणे. या सगळ्याचा उपाय म्हणजे असा पदार्थ जो हलका, पचायला सोपा, शरीर थंड ठेवणारा, मूत्राशयाला बळ देणारा आणि पेशींमधील दाह कमी करणारा असा असावा.
आज मी तुम्हाला सांगणार आहे अशी एक खास भाजी जी अनेक वर्षांपासून भारतीय घरांमध्ये वापरली जाते, पण तिचा खरा फायदा अनेकांना माहिती नाही. 60 नंतरच्या लोकांसाठी ही भाजी जणू वरदानच आहे. रोजच्या आहारामध्ये ती घेतली तर शरीरातील जडपणा कमी होतो, पचन सुधारते, सूज कमी होते, मेंदू शांत राहतो आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे रात्री लघवीसाठी वारंवार उठण्याची गरज कमी होते. अनेक ज्येष्ठ नागरिकांनी हा उपाय काही दिवस करून पाहिला आणि त्यांना झोपेची गुणवत्ता सुधारल्याचे जाणवले. रात्री एकदाही उठावं लागलं नाही असेही अनुभव त्यांनी दिले. मी पाहिलेल्या रुग्णांमध्येही या भाजीनं खूप चांगले परिणाम दाखवले आहेत, कारण ही भाजी शरीरावर हलकी, पाण्याने समृद्ध, पौष्टिक आणि पूर्णपणे नैसर्गिक आहे. तिच्यातील जीवनसत्वे, खनिजे आणि नैसर्गिक घटक मूत्राशय आणि मूत्रमार्गावर थेट परिणाम करतात. शरीरातील उष्णता नियंत्रित ठेवणारी, सूज कमी करणारी, स्नायूंना आराम देणारी आणि मूत्रविसर्जनाच्या लयीत सुधारणा करणारी ही भाजी अनेक घरात आहे. पण तिचा दररोज योग्य प्रकारे उपयोग केला तर ती औषधांसारखाच परिणाम देते. मी सांगत असलेला उपाय कोणत्याही दुष्परिणामांशिवाय नैसर्गिक पद्धतीने आणि सहज उपलब्ध साधनांनी तुमच्या दैनंदिन जीवनात करता येतो. म्हणूनच पुढच्या भागात मी तुम्हाला या खास भाजीचं नाव, तिच्या गुणधर्मांचे विस्तृत वर्णन आणि ती आहारात कशी घ्यावी हे सर्व सांगणार आहे. लक्षात ठेवा की 60 नंतर शरीराला जड अन्नापेक्षा हलका, शरीर शांत ठेवणारा, मूत्राशयावर ताण न आणणारा आहार अधिक चांगला असतो. ही भाजी तशीच आहे, साधी, हलकी, पण परिणाम प्रचंड. तुम्ही हा उपाय काही दिवस सातत्याने केलात तर तुम्हाला फरक जाणवणारच. म्हणून पुढच्या भागात आपण या अद्भुत भाजीचं रहस्य उलगडूया.
पहिल्या भागात आपण या त्रासाचं कारण, त्यामागची शरीरातील नैसर्गिक बदलांची कारणं आणि रात्री वारंवार लघवीला उठण्यामुळे होणाऱ्या त्रासाची सविस्तर माहिती घेतली. आता आपण जाणून घेणार आहोत की तो उपाय नक्की काय आहे, कोणती भाजी इतकी प्रभावी आहे आणि ती शरीरावर नेमकी कशी काम करते. ही खास भाजी म्हणजे दुधी भोपळा. आपल्या घरी रोजच्या आहारात दिसणारी ही साधीसुधी भाजी एवढा मोठा परिणाम देऊ शकते हे अनेकांना माहीत नसते. दुधी भोपळा शरीरात शांतता निर्माण करतो. त्याच्या पाण्याने समृद्ध रचनेमुळे शरीरातील उष्णता कमी होते, पचनक्रिया सुधारते आणि मूत्राशयातील सूज कमी करण्यासाठी तो नैसर्गिक औषधासारखे काम करतो. शरीरात जितकी जास्त उष्णता वाढते तितकी रात्री लघवीची तीव्रता वाढू शकते. विशेषतः 60 नंतर मूत्राशयाची पकड कमी झाल्याने हा त्रास जास्त जाणवतो. म्हणून दुधी भोपळा रोजच्या आहारात घेतल्यास ही उष्णता नैसर्गिकरित्या कमी होते आणि मूत्राशय शांत राहतो. दुधी भोपळ्यात असलेल्या नैसर्गिक जीवनसत्वांमुळे आणि खनिजांमुळे शरीरातील पेशींना नवीन ऊर्जा मिळते, स्नायूंना बळकटी मिळते आणि विशेष म्हणजे मूत्राशयावरचा ताण कमी होतो.
हळूहळू लघवीची वारंवारता कमी होते, शरीरातील द्रव पातळी संतुलित राहते आणि रात्री झोप अधिक खोल लागून मनाला विश्रांती मिळते. दुधी भोपळा हलका असल्याने पचनक्रिया त्वरित होते आणि त्यातून तयार होणारा रस शरीरात सहजपणे शोषला जातो, ज्यामुळे मूत्रमार्ग स्वच्छ राहतो. मूत्रमार्गात साचलेली उष्णता, सूज आणि दाह हे रात्रीच्या त्रासाचं मुख्य कारण असते. हा दाह कमी करण्यात दुधी भोपळा मोठी भूमिका बजावतो. शरीरातील विषारी द्रव्य बाहेर काढण्यासाठीही ही भाजी मदत करते. जड, तुपकट किंवा तिखट पदार्थामुळे मूत्राशयावर ताण येतो, पण दुधी भोपळ्यामुळे हा ताण कमी होतो. यामुळे मूत्राशयाला विश्रांती मिळते आणि रात्री झोपेमध्ये त्याची हालचाल कमी होते. 60 नंतरच्या लोकांसाठी हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण झोप तुटली की सकाळी थकवा, कमजोरी आणि चिडचिड वाढते. दुधी भोपळा फक्त मूत्राशयासाठीच नाही, तर संपूर्ण शरीरासाठी अत्यंत लाभदायक आहे. तो हृदयासाठी हलका असतो, पचनक्रिया सुधारतो, रक्तदाब संतुलित ठेवतो, वजन नियंत्रित ठेवतो, सांध्यांतील दाह कमी करतो आणि शरीराला विषारी द्रव्यांपासून मुक्त करतो. ज्येष्ठ व्यक्तींमध्ये हे सर्व त्रास सामान्य असतात आणि दुधी भोपळा नियमित खाल्ल्यास त्यात सहज फरक दिसतो. दुधी भोपळा कसा खावा हेही अनेकांना कळत नाही. तो साधा शिजवलेला, पातळ रसात बनवलेला, सूपसारखा किंवा साध्या हलक्या पद्धतीने बनवलेला खायला सर्वोत्तम ठरतो. रात्रीच्या जेवणात दुधी भोपळा घेतल्यास पचनक्रिया शांत होते आणि शरीरावर भार पडत नाही. विशेष म्हणजे दुधी भोपळा रात्री खाल्ल्यास त्याचा परिणाम जास्त जाणवतो, कारण रात्री शरीर विश्रांती घेत असते आणि अशावेळी ही भाजी मूत्राशयाला पूर्ण आराम देते. अनेकांनी माझ्याकडे सांगितलं की त्यांनी 2 आठवडे हा उपाय केला आणि रात्री उठण्याची वेळ अर्ध्यानी कमी झाली. काही जण तर रात्री एकदाही उठले नाहीत. ही नैसर्गिक पद्धत असल्याने त्याचे दुष्परिणाम काहीच नाहीत, फक्त सातत्य हवं. दुधी भोपळ्याची चव काहींना फिक्कट वाटू शकते, पण आरोग्याच्या दृष्टीने ती अतिशय फायदेशीर आहे. ज्यांना मधुमेह, उच्च रक्तदाब, बद्धकोष्ठता किंवा अतिउष्णतेची समस्या आहे, त्यांच्यासाठीही दुधी भोपळा उत्तम आहे. तो शरीरात शीतलता निर्माण करतो आणि मूत्राशयातील पेशींना बळ देतो. 60 नंतर ज्येष्ठ व्यक्तींमध्ये मूत्राशयाच्या स्नायूंची हालचाल कमी होते, त्यामुळे लघवी थोडी थांबून राहते आणि नंतर अचानक दडपण निर्माण होते. दुधी भोपळा हे दडपण नैसर्गिकरित्या कमी करतो. त्यातील पाण्याचं प्रमाण शरीरातील द्रवाचं संतुलन राखते आणि किडनीवरील ताण कमी करते. किडनी स्वच्छ राहिल्यास मूत्रविसर्जनाची लय सुधारते आणि रात्री त्रास होत नाही. दुधी भोपळा हा केवळ भाजी नाही, तर 60 नंतरच्या लोकांसाठी जणू औषधच आहे. त्याची ताकद अशी आहे की तो शरीरातील सर्व अंतर्गत प्रक्रिया संतुलित ठेवतो. म्हणूनच पुढच्या भागात आपण पाहणार आहोत की दुधी भोपळा कधी, किती आणि कशाप्रकारे खाल्ल्यास त्याचा जास्त फायदा होतो. योग्य पद्धत पाळणे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण चुकीच्या पद्धतीने खाल्ल्यास त्याचा परिणाम कमी होऊ शकतो. पुढचा भाग पूर्णपणे उपयोगाच्या पद्धतीवर आधारित असेल.
आता आपण शेवटच्या आणि सर्वात महत्त्वाच्या भागात जाणार आहोत, ज्यामध्ये दुधी भोपळा कसा, किती आणि कोणत्या वेळी खाल्ल्यास रात्री वारंवार लघवीसाठी उठण्याची समस्या मोठ्या प्रमाणात कमी होते हे जाणून घेऊ.
अनेकांनी दुधी भोपळा खाल्ला असेल, पण योग्य वेळी, योग्य प्रकारे आणि योग्य प्रमाणात न घेतल्यास त्याचा पूर्ण फायदा मिळत नाही. म्हणून हा उपाय करण्याची योग्य पद्धत जाणून घेणं अत्यंत आवश्यक आहे. दुधी भोपळा रात्रीच्या जेवणात हलक्या स्वरूपात खाल्ल्यास त्याचा उपयोग सर्वाधिक होतो, कारण रात्री शरीराची पचनक्रिया शांत असते. यावेळी हलके, रसाळ आणि पचनास सोपे पदार्थ घेतल्यास शरीरावर कोणताही भार पडत नाही. दुधी भोपळ्यात असलेले पाणी, जीवनसत्वे आणि खनिजे शरीरात सहजपणे मिसळतात, मूत्राशयातील पेशींना बळकटी देतात, मूत्रमार्गातील सूज कमी करतात आणि लघवीची तीव्रता नियंत्रित ठेवतात. विशेष म्हणजे ही भाजी शरीरातील उष्णता कमी करते आणि दाह कमी करण्याची क्षमता ठेवते. 60 नंतर शरीरात उष्णता वाढलेली असते, त्यामुळे रात्री झोपताना त्रास जास्त होतो. दुधी भोपळा घेतल्याने शरीर थंड राहते आणि मूत्राशय शांत राहतो. त्यामुळे रात्री मध्येच उठण्याची गरज कमी होत जाते. दुधी भोपळा बनवताना तिखट, तेलकट किंवा जड मसाले टाळावे. हलका तडका, थोडे मीठ आणि पातळ रस पुरेसा आहे. जड मसाले किंवा तूप जास्त प्रमाणात घातल्यास दुधी भोपळ्याचा हलका गुणधर्म कमी होऊ शकतो आणि पचनावर ताण येऊ शकतो. ही भाजी पातळ आणि रसदार करून खाल्ल्यास मूत्रमार्ग स्वच्छ राहतो. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे प्रमाण. दुधी भोपळा खूप जास्त खाल्ल्यास पचनक्रिया मंदावू शकते आणि खूप कमी खाल्ल्यास परिणाम कमी होऊ शकतो. त्यामुळे रात्रीच्या जेवणात साधारण एक वाडगा हलका दुधी भोपळा किंवा त्याचे सूप घेतल्यास उत्कृष्ट परिणाम मिळतात. काही जणांना रात्री भाजी खाण्याची सवय नसते, ते लोक दिवसाच्या जेवणातही दुधी भोपळा घेऊ शकतात, पण त्याचा सर्वाधिक प्रभाव रात्री दिसतो. विशेष करून 60 नंतर ज्यांना मूत्राशयाची कमजोरी, किडनीवरील ताण, वारंवार लघवी किंवा रात्री झोपमोड होते, अशा लोकांसाठी हा उपाय वरदान आहे. जर तुम्हाला मधुमेह, उच्च रक्तदाब किंवा सांध्यांचा दाह असेल तरीही दुधी भोपळा अत्यंत फायदा करतो, कारण ही भाजी शरीरातील विषारी द्रव्ये बाहेर काढते, रक्तवाहिन्या स्वच्छ ठेवते आणि ऊर्जेचा प्रवाह सुरळीत करते. ज्यांनी हा उपाय सातत्याने 2 ते 3 आठवडे केला, त्यांच्याकडून मिळालेल्या अनुभवांमध्ये रात्री उठण्याची संख्या कमी झाल्याचे स्पष्ट दिसले. काही जणांना पहिल्या आठवड्यातच फरक जाणवला. हे परिणाम यामुळे दिसतात कारण दुधी भोपळा थेट मूत्राशय आणि किडनीवर काम करतो. शरीरातील पाण्याचे संतुलन राखलं गेलं की मूत्रविसर्जनाची लय नैसर्गिकरित्या सुधारते. तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे झोपण्यापूर्वी पाण्याचे प्रमाण. रात्री झोपण्याच्या 2 तास आधी पाणी कमी करणे उत्तम, पण दिवसभर पाणी नाकारू नये. दुधी भोपळा जेवणात घेतल्याने शरीरातील पाण्याची पातळी स्वतःच संतुलित होते. यामुळे शरीराला जबरदस्ती पाणी नको पडत आणि रात्री मूत्राशयावर दडपण येत नाही. दुधी भोपळा हा नैसर्गिकपणे शरीराला हलके, स्वच्छ आणि स्थिर ठेवणारा पदार्थ आहे. ज्येष्ठ व्यक्तींनी हा उपाय नियमित केल्यास त्यांचं पोट हलकं राहतं, पचन सुरळीत होतं, दुपारच्या झोपेतही आराम मिळतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे रात्री लघवीसाठी उठण्याची गरज कमी होते. यामुळे झोप खोल लागते, मेंदू शांत राहतो, दिवसभर ऊर्जा वाढते आणि मनात प्रसन्नता राहते. शरीरावरचा ताण कमी झाल्यामुळे रक्तदाब स्थिर राहतो, हृदयावर भार कमी होतो आणि संपूर्ण शरीरावर सकारात्मक परिणाम होतो.
काही ज्येष्ठ व्यक्तींना सांधेदुखी, पाठदुखी किंवा गुडघेदुखीही असते. दुधी भोपळ्यामुळे शरीरातील दाह कमी होतो आणि सांध्यांची हालचाल सुधारते. त्यामुळे सकाळी उठल्यावर कडकपणा कमी जाणवतो. हा उपाय पूर्णपणे नैसर्गिक असल्याने त्याचे दुष्परिणाम अजिबात नाहीत. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवावी, सातत्य. 2 दिवस खाऊन विसरलात तर परिणाम दिसणार नाही. किमान 2 ते 3 आठवडे नियमित खाल्ल्यास तुम्ही स्वतः फरक अनुभवू शकता. शेवटचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मानसिक शांतता. रात्री वारंवार उठावे लागल्याने अनेकांना बेचैनी, चिडचिड आणि तणाव वाढतो. दुधी भोपळा शरीराला आणि मनाला शांत ठेवतो, कारण शरीर थंड असल्याने मेंदूही शांत राहतो. हा उपाय केल्यास झोप पूर्ण होत असल्याने दिवसभर मन स्थिर आणि उत्साही राहते. म्हणूनच दुधी भोपळा हा फक्त भाजी नाही, तर 60 नंतरच्या लोकांसाठी एक नैसर्गिक उपाय आहे जो जीवनमान बदलू शकतो. तुम्ही हा उपाय स्वतःसाठी किंवा घरातील ज्येष्ठांसाठी प्रयत्न करून पहा. योग्य पद्धतीने, योग्य वेळी आणि योग्य प्रमाणात दुधी भोपळा घेतल्यास हा त्रास कायमचा कमी होऊ शकतो. आणि हो, हा उपाय कोणत्याही औषधाशिवाय पूर्णतः नैसर्गिक रीतीने तुमच्या दैनंदिन जीवनात सहज बसू शकतो. म्हणूनच आजपासूनच हा उपाय सुरू करा आणि त्याचा परिणाम अनुभवून पहा. मित्रांनो, आपल्या शरीराची काळजी घेणं ही कोणत्याही वयात सगळ्यात महत्त्वाची जबाबदारी आहे. 60 नंतर तर आणखीनच. रात्री वारंवार उठून झोप मोडणे हा त्रास लहान नाही, पण तुम्ही आज जाणून घेतलेला हा साधा उपाय तुमच्या जीवनात मोठा बदल घडवू शकतो. दुधी भोपळ्यासारखी साधी भाजी रोजच्या आहारात घेतली तर शरीर शांत राहते, मूत्राशयाला बळ मिळते आणि रात्रीची झोप खोल अखंडित होते. त्यामुळे हा उपाय करून पहा आणि 2 ते 3 आठवडे सातत्य ठेवा. तुम्हाला नक्की फरक जाणवेल. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, कारण तुमच्या एका शेअरमुळे एखाद्याचा त्रास कमी होऊ शकतो. आपल्या चॅनलला नक्की जोडून राहा. नवीन आणि उपयुक्त माहिती दररोज मिळत राहील. आपण पुन्हा भेटूया एका नवीन आणि महत्त्वाच्या विषयासह. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि निरोगी राहा.